मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नीती आयोग म्हणजे काय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघणारी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, नीती आयोग म्हणजे National Institution of Transforming India. याची स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी झाली. याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. त्याचे अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत. उपाध्यक्ष सुमन बेरी आहेत आणि मुख्य कार्य अधिकारी BVR Subramaniam आहे. नीती आयोगाचे काम कोणकोणते आपण आता बघूया. एकंदरीत नीती आयोग हे सरकारसाठी धोरणात्मक दीर्घकालीन विचार व मार्गदर्शन करणारे केंद्र आहे, जे देशाच्या सर्वांगीण आणि समावेशक विकासासाठी कार्य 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 देशाच्या विकासासाठी कार्य करते. त्याच्यानंतर देशाच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी धोरणे व कार्यक्रम तयार करणे. त्यानंतर केंद्र व राज्य सरकारना धोरणे, कार्यक्रम आणि विकास योजनांच्या आखणी आणि अंमलबजावणीत मार्गदर्शन करणे. राज्याची समन्वय साधून सहकारी संघराज्यवाद बळकट करणे. देशातील सामाजिक, आर्थिक, सामाजिक समस्यांवर अभ्यास करून सरकारला सल्ला देणे आणि शिफारसी करणे हे नीती आयोगाचं काम आहे. त्यानंतर नीती आयोगाची रचना काय आहे? व अध्यक्ष व पंतप्रधान, त्यानंतर उपाध्यक्ष, त्यानंतर मुख्य कार्य अधिकारी, त्यानंतर पदसिद्ध सदस्य, पूर्णवेळ सदस्य, त्यानंतर विशेष निमंत्रित सदस्य, हे त्याचे रचना आहे. त्यानंतर पदसिद्ध सदस्य काय आहे? पदसिद्ध सदस्य कोण, त्यामध्ये कोण कोण आहे? अमित शहा गृहमंत्री, त्यानंतर राजनाथ सिंग संरक्षण मंत्री, त्यानंतर निर्मला सीतारामन अर्थमंत्री, त्यानंतर शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री, हे पदसिद्ध सदस्यमध्ये आहेत. आता पूर्णवेळ सदस्यमध्ये कोण कोण आहे? VK Saraswat, त्यानंतर प्रा रमेश चंद, त्यानंतर डॉक्टर VK Paul, त्यानंतर अरविंद विरमानी, राजीव गौबा. गव्हर्निंग काउन्सिल, सर्व राज्याचे मुख्यमंत्री, दिल्ली, जम्मू काश्मीर आणि पुडुचेरीसह सर्व केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल. त्यानंतर काही महत्त्वाचे आहेत. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष अरविंद पगारिया, पहिल्या मुख्य कार्य अधिकारी सिंधू सी खुल्लकर. धन्यवाद.